मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, पुदिना हा आपल्याला निरोगी राहण्यासाठी एक उत्तम असं वनस्पती आहे. त्याचे खूप सारे फायदे आहेत मंडळी. त्याची चटणी कशी बनवायची ते तुम्हाला मी सांगणार आहे आज. तुम्हाला जर पोटामध्ये गॅस, पोट फुगणे किंवा अपचन झालं असेल तर तुम्ही पुदिन्याचे पानं चघळून खाल्ले तर तुम्हाला खूप आराम मिळतो. पुदिन्याचे पानं घेतलेले आहे एक वाटी स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये आपण टाकूया कोथिंबीर. जेवढे पुदिना घेतला आहे तेवढंच आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे स्वच्छ धुवून आणि आवडीनुसार हिरवी मिरची त्यामध्ये टाकायची आहे आणि चाट मसालासुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे चव एक नंबर लागते मंडळी. आणि काळं मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा, थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि लिंबाचा रस टाकायचा आहे एक चमचा. यामध्ये आपल्याला खूप छान अशी चटणी होते. तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही वापरू शकता मंडळी. खूप याचे आरोग्यदायी असे फायदे आहेत. पाणी न टाकता आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. जेवढं बारीक होईल तेवढं आपण बारीक वाटून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही पुदिन्याची चटणी बारीक झालेली आहे. आता एका डिशमध्ये आपण ही काढून घेऊया. आणि तुम्ही वजन कमी करायचा विचार करत असाल तर तुम्ही रोज पुदिन्याची पानं जर खाल्ली तर त्यामुळे तुमचं वजन नियंत्रित राहतं. आपण भाजीमध्ये सुद्धा हा वापरू शकतो. खूप छान टेस्ट येते भाजीलाही. आणि मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा. तुम्ही पाहू शकता एकदम पौष्टिक अशी झटपट तयार होणारी खूप आरोग्यदायी अशी पुदिन्याची चटणी खूप सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे मंडळी. तुम्हीसुद्धा करून बघा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.